राम राम मंडळी, आज रंगणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान वडकी इथं. लेका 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 लेका, तुम्हाला काय सांगायचं म्हणजे आजचं मैदान म्हणजे टॉपचं मैदान होणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण चांगली चांगली माथभर बैल टॉप पायऱ्यामध्ये या वडकीच्या मैदानात आपल्या सगळ्यांना दिसणार आहे मित्रांनो. नक्कीच या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 2 लाख आणि त्याच अनुषंगानं बाकी बक्षीस असल्यामुळं सगळ्या मातबर बैलामध्ये असतील, नवीन नवख्या बैलामध्ये असतील, नक्कीच टॉपची लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. मग ते अगदी गटाला असेल, सेमीफायनल आणि फायनलला सुद्धा असणार आहे मित्रांनो. याच मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका दशमिंद केसरी bakasur 101% पळणार आहे हे मात्र निश्चित झालेलं आहे. मग तुमचा सगळ्यांचा प्रश्न असेल की मग बकासूरचा पायरा काय असणार आहे. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की कासेगावच्या मैदानामध्ये जलवा संगती जलवा करून बकासूरनं त्या मैदानामध्ये गुलाल घेतला होता 5व्या क्रमांकावर. त्याला जरी समाधान मानावं लागलं असतं तरी पण त्यांनी चांगला पळ दाखवला होता. त्यानंतर पुन्हा एकदा bakasur पळाला, पण त्या सेमीला हार पत्करू लागली त्याला. हरकत नाही मित्रांनो, डोरलेवाडीच्या मैदानामध्ये मला वाटतं, पण तरीही बकासूरचा फार्म कधीही कमी होत नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही मित्रांनो. आज तो एकदम टॉप पायऱ्यामध्ये आहे, त्याच्यामुळे नक्कीच आज मैदान गाजवण्यासाठी bakasur सज्ज झालेला आहे. सगळ्यांना माहीतच आहे, याच्या आधी सुद्धा ही जोडी पळालेली आहे आणि चांगल्या प्रकारे गुलाल घेतलेला आहे. असा वडकीकरांचा हरण्या. हो मित्रांनो, वडकीकरांचा हरण्या आणि bakasur आजच्या मैदानामध्ये आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. जवळपास 99.99.99% राहिलं, 0.001% कुठंतरी चान्सेस असू शकतात की एखादा पायरा धप्पा पडू शकतो, पण 99.99% आपल्याला आजच्या मैदानामध्ये वडकीकरांचा हरण्या आणि bakasur एकत्र पळताना दिसणार आहेत. म्हणजे नक्कीच मैदानामध्ये धुरळा उडणार, धमाका होणार आणि गुलाल तर मिळणारच मिळणार, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की bakasur हरण्या ही जोडी कशी म्हणजे आधी सुद्धा पळाली आहे, आज कशी पळेल कमेंट करून नक्की सांगा. आणि हा पायरा कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि मैदान नक्कीच रंगणार आहे मित्रांनो. bakasur आणि वडकीकरांचा हरण्या. राम राम.